सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गुळवेल, गिलोई, अमृतवेल अशा नावाने ओळखला जाणारा वेल, तसेच उन्हाळ्यातही हिरव्या स्वरूपात मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेला वेल म्हणजेच गुळवेल. ही अशा प्रकारची गोणीच्या आकाराची फळं या ठिकाणी लागलं असतात व ही जी फळं आहेत ती लाल कलरची होतात. त्यानंतर पक्षी याचे जे फळं खाऊन याचा बीज प्रसार या ठिकाणी करत असतात. गुळवेल हा माणसासाठी एक कल्याणकारी वेल असून अनेक रोगांसाठी याचा उपयोग आपण आयुर्वेदिक चिकित्साकाराच्या मदतीने जर केला तर फायदा आपल्याला मिळवून देऊ शकतो. आपल्याकडे जर अशा प्रकारची जर जाळी असेल तर आपण या ठिकाणी गुळवेलाची लागवड करून उन्हाळ्यातही गुळवेलाचा या ठिकाणी हिरवी ठेवू शकतो. त्याचबरोबर मार्केटमध्ये आज गुळवेलाच्या अनेक प्रोडक्ट या ठिकाणी उपलब्ध आहेत, परंतु ते प्रोडक्ट जर आपल्याला हिरवा गुळवेल मिळत नसेल तरच आपण त्याचा वापर करावा. जर हिरवा गुळवेल आपल्याकडे उपलब्ध असेल तर आपण या वेलाचा उपयोग या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर याला फार कमी प्रमाणात पाणी लागत असल्यामुळे आपण याचा एक उपयोग चांगल्या प्रकारे करू शकतो व चांगल्या प्रकारे वेल या ठिकाणी वाढू शकतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करणे. धन्यवाद.